माझे नाव श्रावणी जगदीश पाटील. मी इयत्ता सातवी मध्ये शिकते. मी आज नैसर्गिक शेती हा अ, विषय घेऊन एक मॉडेल बनवलेला आहे. हा प्रथम आपण विहीर आणि मोट याच्याबद्दल माहिती पाहूया. विहिरीवरती एक कप्पे बसवले आहे, म्हणजेच पुली बसवलेली आहे. पाणी काढण्यासाठी बैलाचा वापर करून मोट चालणारी म्हणजे ट्रेडिशनल वॉटर ड्रॉइंग सिस्टीम या पद्धत दाखवण्यात आलेली आहे. यानंतर आपण शेत जमीन माहिती पाहूया. उपक्रमामध्ये हिरवीगार हिरवीगार पिके आहेत, त्यामध्ये लागवड टाकलेली आहे आणि हे कंपाऊंड बसवलेलं आहे आपण. यानंतर आपण या प्राण्याची माहिती पाहूया. हा प्राणी म्हणजेच बैल. बैल हा शेतीसाठी उपयोगी पडतो आणि बैल हा चिनी मातीपासून बनलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला शेतीसाठी उपयोगी पडतो अ, आणि हा बैल जसा जसा पुढे जाईल तशी तशी मोट वरती येते पहा आणि शेतीसाठी पाणी जात आहे हे पहा. ही आहे आपल्या उपक्रमांची माहिती. धन्यवाद.